आणि आता बातमी येते लातूरमधनं, कारण आपण गेल्या काही दिवसांमध्ये बघतोय की निसर्गाने कशा प्रकारे निसर्गाचा कोप झालेला आणि त्याच्यामुळे झालेलं नुकसान. मात्र आता लातूरमध्ये वेगळाच प्रकार समोर येतोय. हलगर्जीपणामुळे नुकसान कसं होऊ शकतं, हेकेखोरीपणे नुकसान कसं होऊ शकतं याच्या या बातम्या आहेत. आणि लातूरमध्ये ही घटना समोर आलेली आहे ज्याच्यामध्ये हे नुकसान झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. पाटबंधारे विभागाची हलगर्जी आहे. मांजरा नदीवरचं poharegaon karsa बंधाऱ्याचे दरवाजे अडकून पडले. वेळेवर दुरुस्ती न झाल्यानं गेट उघडताना अनेकदा अडचणी येतात. अशीच परिस्थिती लातूरमध्ये उद्भवली. यामुळे बंधाऱ्याचे दरवाजे अडकून पडले. नद्यांना आलेलं पुराचं पाणी आजूबाजूच्या शेतांमध्ये पसरलं. पाटबंधारे विभागाने खर्च टाळण्यासाठी शेतकऱ्यांचं कधी भरून न येणारं नुकसान झालंय. याला जबाबदार कोण? त्यामुळे बंधाऱ्याच्या दरवाजाची देखभाल दुरुस्ती याचा प्रश्न ऐरणीवर आला आणि दोषींवर कारवाई होणार का हाही प्रश्न या निमित्ताने विचारला जातोय. तर नेमकं काय झालेलं आहे नजर टाकूया. बंधाऱ्याचे गेट अडकल्याने नेमका काय परिणाम झाला, तर गेट न उघडल्यामुळे नदीचं पात्र बदललं, पाणी शेतात शिरलं, त्यामुळे पिकांचं प्रचंड नुकसान झालं. नदीकाठच्या गावांना पुराचा गंभीर धोका निर्माण झाला. गेट अडकलं की पाणी पिकांसाठी न मिळता ते वाहून जातं, त्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असतो. योग्य वेळी पाणी न मिळाल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतो. आणि हे सगळं झालेलं आहे तिकडे. आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री फडणवीसांची या संदर्भातली प्रतिक्रिया समोर आली आहे, बघूया.
काय झालंय की आता खूप काही बॅरेजेस खूप जुने झालेले आहेत, त्यामुळे त्याचे जी सिस्टीम्स आहेत त्या नीट ऑपरेट होत नाही. त्यामुळे आता याचा एक रिनोव्हेशनचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ, तो नव्याने तयार करू आणि अशा प्रकारच्या बॅरेजेसमध्ये आता नवीन पद्धतीचे दरवाजे हे आता तयार झालेले आहेत, जे अधिक एफिशियंट आहेत.